या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत होणाऱ्या जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने गावातील पोलीस पाटील यांची बैठक 3 फेब्रुवारी 2026 रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान आणि 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी होणार असून त्या अनुषंगाने मतदान प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी आवश्यक खबरदारीबाबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीस एकूण 37 पोलीस पाटील उपस्थित होते. या बैठकीत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी पोलीस पाटील यांना सविस्तर मार्गदर्शन करत मतदान व मतमोजणीच्या वेळी करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना दिल्या. मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी मतदान प्रतिनिधींनी वारंवार आतबाहेर ये जा करू नये. मतदानादरम्यान घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांचे व्हिडिओ चित्रीकरण करणे, कोणतीही संशयास्पद घटना तात्काळ संबंधित पोलीस अधिकारी व अंमलदारांना कळवणे, मतदानाच्या दिवशी सतर्क राहणे तसेच मतदान केंद्र परिसरात विनाकारण गर्दी होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. ही बैठक पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.